नमस्कार मंडळी, मी आहे श्रेयश दराडे आणि तुम्ही पाहत आहात Darade Auto Works. आज आपल्या गॅरेजमध्ये आलेली आहे ही सुंदर पण थोडीशी दुखावलेली Honda City. मागच्या बाजूला मोठा डेंट आहे, पण काळजी नको, कारण आज आपण हिला परत देणार आहोत शोरूम लुक. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत डेंट किती मोठा आहे. बंपर, डिगी आणि रिअर क्वार्टर पॅनल हा आपल्याला दोन्ही डेंट्स रिमूव्ह करायचे आहेत. हे फक्त सौंदर्याचे नुकसान नाही, तर यामुळे कारची रिसेल व्हॅल्यू पण कमी होत असते. आता सुरू करूयात आपण डेंट पुलिंग प्रोसेस. पहिल्यांदा आपण बंपरचे ब्रॅकेट्स आहेत ते आपण गरम करणार आहोत. मग डेंट रिमूव्हल मशीन वापरून सगळी पॅनल नीट बाहेर काढून घेतली जाणार आहोत. हे काम खूप पेशन्स आणि अनुभव मागतं आणि आम्ही ते अगदीच परफेक्शनने करतो. डेंट बाहेर आल्यानंतर आम्ही दिली एक सुंदर फिनिशिंग, सगळी क्रॅचेस साफ केली आणि आपली गाडी कलरिंगसाठी तयार केली. तर बघू शकता मित्रांनो, हा आपला कलर आहे brown golden colour, brownish golden आहे. ह्या गोल्डन हा स्पॉट आहे ते चमकत असतात. आपल्याला हा ओरिजिनल कलर होंडा सिटीचा आपल्या कलर करायचा आहे. तर आता आपलं कलरिंग चालू आहे. आता पाहू शकता तुम्ही बिफोर आणि आफ्टर शॉट. मागचा डेंट गायब झाला आहे आणि गाडी परत शोरूम सारखी दिसायला लागली आहे. Darade Auto Works मध्ये आम्ही काम करतो कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठी आणि हेच त्याचं उत्तम उदाहरण आहे. तुमच्याकडे देखील अशीच कार असेल जी थोडीशी दुखावली असेल तर आजच संपर्क करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला का, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून असे जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन व्हिडिओज येतच राहणार आहेत. धन्यवाद.